तर बीडमधील असा एक पाणीदार खजिना जो की चार पाच वर्षापूर्वी तेथील शेतकऱ्यांच्या शेतात सोनं उगवत होता. तर चला पाहूया असा कोणता आहे तो खजिना. तर ही आहे आपली बीडची खजिना बावडी. खजिना म्हणजे संपत्ती आणि बावडी म्हणजेच विहीर. तर आजपासून सव्वा चारशे वर्षापूर्वी जेव्हा मराठवाड्यावरती निजामांची सत्ता होती तेव्हा या विहिरीची निर्मिती करण्यात आली. या विहिरीची निर्मिती वास्तुशास्त्रज्ञ राजा भास्कर यांनी निजाम मुर्तजा शहाकडून आलेला सगळा खजिना या विहिरीच्या निर्मितीसाठी खर्च केला. त्यामुळे या विहिरीचे नाव खजाना बावडी असे पडले. तर या विहिरीला दोन इनलेट आणि एक आउटलेट आहे. हे इनलेट पाच फूट उंच आणि अडीच फूट रुंद आहे आणि हा इनलेट सरासरी साडेआठ हजार फूट मध्ये गेला आहे. या विहिरीचं पाणी अलीकडे दोन किलोमीटर आणि पलीकडे चार किलोमीटर असं वितरित होतं. या विहिरीची सगळ्यात जास्त आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे जेव्हापासून या विहिरीची निर्मिती झाली तेव्हापासून या विहिरीमध्ये फक्त चार फूट पाणी असतं. या विहिरीचं पाणी हजारो एकर शेतीला बिना कोणत्याही माध्यमांशिवाय वितरित होतं. म्हणजे की शेतीपर्यंत पाणी जाण्यासाठी कोणत्याही मोटरींची किंवा साधनांची गरज पडत नाही. हा आतापर्यंतचा हजारो एकर शेती भिजवणारा कदाचित एकमेव प्रकल्प असेल की ज्यात ना कोणाचा घोटाळा झाला, ज्यात ना कोणाची जमीन गेली.